निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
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 हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला.
अनुभव शेअर करायचा होता.
हा बोला ना ताई.
हां, ताई तुमचा मला आवाज वेगळाच येतोय आज.
हॅलो. हा हा ताई बोला ना.
हॅलो.
नाही मीच बोलते बोला.
सुनीता ताईच बोलता ना?
हो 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 हो.
हां, ताई माझा जुनाच अनुभव आहे, पण मी तुम्हाला पंधरा तारखेपासून फोन करते.
बरं बरं बरं.
हो ना, स्वामी कसं आहे म्हणजे स्वामी सेवेत यायला पण इच्छा लागते आणि अनुभव शेअर करायला पण इच्छाच लागते स्वामींची.
हो हो ताई.
हां, तर एक एक वर्ष झाले मी प्रदीप दादांच्या मठातून आले होती ना.
काय म्हणता? हो हो हो.
अ, त्याच्यानंतर म्हणजे मी सेवा करायला लागले दादांनी जी दिली ती.
हो पुढे मग काय झालं?
पण तरी पण मा मनाला असं वाटलं की अ, कशाला करायची, म्हणजे परत मी सोडून दिली ती सेवा.
हं, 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 हं.
आणि अ, फक्त तारक मंत्र असं लावायचे, मी अपडाऊन करते ना ड्युटी.
अरे.
हां, मी अ, म्हणजे अंगणवाडीत जाते.
हां, हां, हां. हां, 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 हां.
तर मग तारक मंत्र लावून अशी चालले होते मी आणि ड्युटीहून वापस येत होते.
ओके. हां, हं. अच्छा.
आणि त्याच्यामध्ये अ, त्याच्यामध्ये काय झालं, मी अ, म्हणजे पडले.
अरे बापरे!
अ, म्हणजे दोन्ही हात माझे अ, गाडीवरून माझे म्हणजे स्कूटीवर जाते ना मी.
ओ अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर माझे दोन्ही हात अ, पूर्ण गाडीतून निसटले, म्हणजे मला कळलंच नाही.
अरे बापरे! मग?
हो. आणि अ, मग ते कसं झालं, मी पडले म्हणजे दोन पलट्या खाल्ल्या गाडीनं.
अरे बापरे! एवढं?
हो, पूर्ण ब्रेक आहे ना, आपण जे ब्रेक असते ते पूर्ण वाकून गेले होते.
हां, हां, हां. हां, हां. अरे बापरे!
हो आणि अ, मग मी एवढं सगळं झालं तरी माझ्या ते हेडफोन पण कानातून गेले नाही, गॉगल लावलेला होता तो पण निघाला नाही, काहीच नाही, एवढे पलट्या खाऊन सुद्धा.
हो का, हो का. स्वामींची कृपा. हं.
हो, काहीच नाही लागलं मला.
बरं.
हो आणि मग अ, मी अशी साईडला म्हणजे पडले ना, तर मग मी स्वतः गाडी उचलली ती आणि अ, गाडी साईडला घेतली आणि माझ्या पाठीमागून मोठी ट्रक येत होती बघा.
हां, हां, हां. अरे बाप हां, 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 हां. अरे बापरे! अरे बापरे!
हो आणि अ, म्हणजे असं होतं ते रस्ता की अ, चौफुली होती, म्हणजे कुठून पण पडलं तरी कुठून गाडी आली तर ती माझ्या अंगावर आली असती.
अरे! हां, कुठून गाडी गाड्या कुठे <unintelligible> बरोबर, बरोबर, बरोबर.
हो.
हं, हं, हं.
तर मग अ, मी अ, उठले, साईडला घेतली, माझ्या मागे एक दादा होते.
हां, हां.
तर ते मला विचारत होते म्हणे, ताई तुम्हाला चक्कर आली होती का? म्हटलं नाही.
हां, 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 हां.
तर म्हणे, "मग अशी कशी दा गाडी चालवत होते?" म्हणे, की कधी ह्या साईडला, कधी त्या साईडला म्हणजे सापा हो, सापाचं वळण कसं घेतो तसं.
चालत-चालत असं अचानक कसे पडले. हो ना, हो ना, हो ना.
तशी गाडी चालवत होते म्हणे.
हं.
म्हटलं, "नाही" म्हटलं दादा.
हं.
तर ते मला काय म्हटले, "तुम्ही इथं थोडं बसा आणि थोडं रिलॅक्स झाल्यावर मग गाडी चालवा."
हां.
पण मी काय केलं तिथं बसलेच नाही.
बरोबर आहे. हं. अरे बाप!
मी तशीच गाडी घेतली आणि परत आले. मग असे पंधरा दिवस म्हणजे त्यातच होते मी.
हां.
पडले ना तर ते मला असं टेन्शन नव्ह नव्हतं काहीच नाही म्हणजे काहीच कळलंच नाही मला ते.
टेन्शनमध्ये बरोबर. हां, काही समजत नव्हतं की कसे पडले तुम्ही काही कशा पडला काही कळालंच नाही तुम्हाला बरोबर.
हो, काहीच नाही कळालं मला.
हं, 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 हं. हो.
म्हणजे काय झालं म्हणून काय. मग मी माझ्या मनात म्हणजे एक विचार होता.
हां, हां.
मी रोज ड्युटी करायचे, घरी जायचे आणि सगळं काम करायचे.
हं.
पण ते मना म्हणजे करत होते की नाही हे माझं मलाच नव्हतं कळत काही.
अरे! हां, हां, हां. तुम्हाला कळत होतं स्वामींचा इशारा कसा आहे.
हां, तर मग माझ्या मनात एक अ, अ, एक असं यायचं की अ, आपण आहे ना म्हणजे एकट्याच पडलो, कुणीच नाही आपल्याला.
हं.
म्हणजे मी एवढी पडले माझ्या गाडीचे ब्रेक पूर्ण म्हणजे हे झाले, तरी मला विचारलं पण नाही घरी की तुझे ते अ, अशी कशी गाडी अशी काय झाली?
हं. बरोबर आहे, बरोबर. हं, हं.
काय झालेलं आहे गाडीला?
हो का? हो का?
कुठं ठोकली का काय? असं काहीच विचारलं नाही मला.
हं. अरे बापरे!
हां, घरी म्हणजे विचारलंच नाही मुलांनी नाही आणि नवऱ्यानी नाही.
हं, हं. कोणीच नाही विचारलं तुम्हाला? कमाल आहे.
अ? हो, बघा ना कोणीच विचारलं नाही. मग ज्यांना काय म्हणतात ना अ, कोणी नसतं त्यांना स्वामी असते.
हं, हं. हां. बरोबर आहे, बरोबर आहे ताई.
स्वामींची साथ होती. म्हणजे मी स्वामींना सोडलं.
स्वामींची साथ <unintelligible> हो.
फक्त तारक मंत्र चालू होता. स्वामींचं मी काहीच करत नव्हते.
हं.
फोटो घरात होता.
<unintelligible> बरोबर आहे, बरोबर आहे. हां, हं.
आणि केंद्रात पण जाताना रस्त्याला केंद्र लागायचं गारखेडा परिसरमध्ये.
हां, हां, हां.
पण मी लांबूनच त्यांना म्हणायचे, जाऊ दे तुमचं मी जास्त केलं ना तर माझ्या घरात जास्त चालू होतो म्हटलं.
अरे बापरे! असं?
मग मी काही तुमच्या म्हणजे मी आणि केंद्रात गेले का ताई अ, काय व्हायचं घरी आले, की आमच्यामध्ये भांडण व्हायचं, मुलं मला विचित्र बोलायचे, नवरा मला विचित्र बोलायचा.
हां. हां, हां, हां. हो का? अच्छा.
असं हां, काही ना काही चालूच राहायचं.
हं, हं.
मग मी काय केलं अ, त्या कोणालाच काही बोलत नव्हते.
हं, हं.
फक्त जायचे, घरी यायचे.
हं, हं. हां, हां, हां.
आणि अ, मग माझ्या मनात असं भावना अशी होती की मी एकटीच पडले हां.
ते तुमच्या मनात राहून गेलं होतं. बरोबर आहे. हां, हां, हां.
आ, म्हणजे मी ज्या जागेवर पडले ना ताई, त्या जागेवर खूप म्हणजे असे गेलेले आहेत लोकं.
हां, हां. अरे बापरे! अरे बापरे!
कायम हां, असं होतंय. पण मग अ, मंगळवारचा दिवस होता, मला उपवास असतो कायमचा.
हं.
मी देवीचं पण करते ना रेणुका मातेचं.
हो, हो. अरे वाह! अरे वाह! छान.
हां, तर अ, तिचं पण करते.
हं, हं.
मग त्या दिवशी मला असं काही जास्त धक्का लागला नाही, पण ते थोडंसं होतं माझ्या ह्याच्यावर.
हं. हं.
मग मी अ, ते विचार करायचे. असा विचार करत, करत अ, मला काय झालं अ, म्हणजे मग एक दिवस असं वाटायला लागलं, की आपण जीव देऊन टाकावा आपला.
हां. अरे, अरे! असे कसे विचार करता?
म्हणजे हां, तर <chuckles> म्हणजे रोज मला वाटायचं मी फाशी घेऊ का?
हां, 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 हां.
मी एकटीच आहे, मला कोणीच नाही, मला आता राहायचंच नाही, जगायचंच नाही, असं वाटायचं मला.
हं, स्वामी प्रत्येकाच्या पाठीशी असतात.
हां. मग मी काय केलं, अ, एक दिवस ना अशी घरी थांब अ, सुट्टी होती मला.
हां, हां.
मग मी काय केलं, खुर्ची घेतली, म्हणजे काम आवरलं सगळं. माझी जी न पूजा होती ती पूजा केली मी आणि अ, काम आवरलं सकाळी दहा वाजता मुलं बाहेर गेले, ते पण बाहेर गेले.
हां, हां, हां. बरोबर. हां.
मी खुर्ची घेतली, फॅनला आहे ना ओढणी बांधली माझी.
अरे देवा! काय विचार करते.
<chuckles> आणि समोर असं देवघर होतं ना माझं आणि मी बेडरूममध्ये ओढणी बांधली आणि तिकडं ते बांधली ना असं म्हणजे अ, पूर्ण माप वगैरे सगळं घेतलं.
बापरे! हां, हां, हां.
आणि त्याच्या अगोदर मी काय केलं होतं, मेथीची भाजी निवडून ठेवलेली होती आणि अ, पीठ अ, मळून ठेवलेलं होतं.
हां, हां, हां. अच्छा.
आणि मग ते किचन वाटा पण दिसत होता मला आणि स्वामींचा फोटो समोरच होता देवघरात.
हो, हो, हो.
मग मी स्वामींना असं बघितलं आणि कशी म्हणते त्यांना खुर्चीवर उभी राहून, म्हणते आता चालली बरं का मी.
हां. बापरे!
आणि आता कोण आहे तुम्हाला म्हणलं पूजा करायला तुमची?
हां, हां, हां.
कोण तुम्हाला बोलणार आहे आणि तुमच्या मठात येणार नाही म्हटलं, मी केंद्रात येणार नाही. आणि काय म्हटलं आता भांडण व्हायचं कामच नाही. असं बोलली मी त्यांना.
हां, हां.
आणि मग अ, तसं बोलली मग स्वामींनीच माझ्या मनात काही घातलं असेल तसं, मला ती भाजी आणि पीठ दिसलं. तर मी कशी म्हणते, आपण राहायला तर औरंगाबादला आहे, इथं काय कोणी सिटीमध्ये कोणी कोणाला काही जेवायला देत नाही.
हो. हां, हां. हां, हां, हां.
मी जर मेले तर कोण देईल माझ्या मुलांना, नवऱ्याला, असं माझ्या मनात आलं.
अरे बापरे! ताई काय विचार बापरे!
मग मी म्हटलं आपण एकदा करून ठेवू आणि मग फाशी घेऊ.
हां.
पुन्हा उतरले आणि अ, किचनमध्ये गेले, स्वयंपाक बनवला.
हं, हं. स्वामींची.
ति- तिथपर्यंत म्हणजे माझा मुलगा संध्याकाळपर्यंत घरी येणार नव्हता.
हां, हां, हां.
तो लगेच घरी आला आणि त्याने ती खुर्ची ते बघितलं, म्हणे मम्मी काय आहे हे?
देवा स्वामींची कृपा. हां.
म्हटलं काही नाही. म्हणे हे काय आहे? तर तो आहे ना ते बघितलं, त्याला असं वाटलं काहीतरी करती म्हणून ही.
ती आई हो, आई काहीतरी करते.
तो बाहेर गेलाच नाही.
बापरे! खरंच.
तसंच बाहेरच गेला नाही तो.
हां, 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 हां.
आणि मग मी अ, काय केलं, मग असे दोन चार दिवस परत गेले तसेच.
हां, हां, हां.
आणि मग एक दिवस अ, गुरुवारचा दिवस होता आणि माझी इथं एक मैत्रीण असते, तर ती मैत्रीण आली आणि म्हणे मला ड्रेस बदलायचा, तू चालते माझ्यासोबत.
हां, हां. हां, हां, हां.
मी म्हटलं नाही, माझी तब्येत बरी नाही, मला जायचंच नाही. म्हणजे मी बाहेरच निघत नव्हते. फक्त ड्युटी करून घरात आले तर.
हां, तुम्ही त्या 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 गोष्टीमध्येच अडकून होत्या.
हां, अडकून म्हणजे ते जे होतं ना ते मला अडकवत होतं त्याच्यामध्ये, असं होतं ते.
हं, हं. हां, हां. बरोबर, बरोबर.
हां. आणि मग अ, ती आली, ती म्हणे चाल ना तुला केंद्रात घेऊन जाते.
हो.
मी म्हटलं मला नाही यायचं केंद्रात काय कुठंच. म्हणे चला चला, इतकं बळजबरी केलं तिनं.
बळजबरी. हो, हो, हो.
तर मग अ, मी गेले आणि मग आरती केंद्रातली अ, साडेसहाचीच असती ना.
हं, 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 हं.
मग ते अ, म्हणजे आठ वाजता गेलो मग आम्ही. मग त्यावेळेस मी म्हटलं केंद्र बंद झालं असेल, तर म्हणे नाही.
हां.
मग तिनं ड्रेस न बदलता अगोदर मला केंद्रात घेऊन गेली.
केंद्रात घेऊन गेला. अरे वाह! अरे वाह!
हां.
छान.
आणि मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं. मी तिथली उदी लावली, थोडीशी तोंडात टाकली आणि औदुंबराला पाच प्रदक्षिणा मारल्या आणि थोडीशी बसले तिथं.
हं, हं. हां, हां. हां, हां, हां. हो, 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 हो.
हां. आणि मग आम्ही ड्रेस बदलला आणि घरी आलो.
हो, हो.
मग मी अ, झोपले समजा त्या दिवशी.
हां, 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 हां.
मग शुक्रवारी पाच वाजता सकाळी सकाळी मला असं स्वप्न पडलं की जिथं पडले होते ना मी, अ, तिथं मी फुलं हातात माझ्या आणि असं तार कंपाऊंड केलेलं आहे आणि त्या तार कंपाऊंडमध्ये एक इतका छान मुलगा, म्हणजे खूप असं शिकले सवरलेला छान असं विण-बिण केलेला आणि असं बसला एका कोपऱ्यामध्ये.
अरे बापरे! हं. हां, हां, हां. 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 हां, हां. हां, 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 हां.
आपण घाबरतो कसं ते हात असे करून ठेवतो.
हो, हो, हो. का?
तसं बसलेला कोपऱ्यामध्ये आणि अ, मी ते फुलं त्याच्याकडे घेऊन चालले.
अरे! अच्छा.
आणि तो जशी जसं मी त्याच्याकडे फुलं घेऊन चालले तसं तसं तो पाठीमागं चालला आणि म्हणतो कसा, "मी एकटाच आहे, मला सोबत पाहिजे कोणीतरी, मी एकटाच आहे," असं म्हणू लागला.
हां, हां, हां. अरे बापरे!
इतकं म्हणजे आणि अ, मला लगेच यांनी उठवलं, मग जागच आली मला पाच वाजता.
हां, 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 हां.
आणि मग त्या दिवशीपासून ताई इतकी फ्रेश झाली मी.
हो का? हो का?
हो, माझ्या मनातून ते मरण्याचंच गेलं लगेच
हं. हां, तुमच्या मनातली भीती गेली त्याच्यामुळे.
हां, भीती गेली आणि मला म्हणजे मलाच नव्हतं वाटत ते मी असं करत आहे म्हणून.
हो, हो, हो.
पण मला कळायचं ते स्वामींनी मला समजा ते मार्ग दाखवला आणि तेव्हापासून मी परत स्वामी सेवेत लागले.
अरे वाह! किती छान ताई, किती छान.
हां, परत आता आणि माझे मुलं पण थोडंसं ऐकायला लागले, म्हणजे ते खूपच विचित्र अ, वागत होते माझ्यासोबत.
हां.
आणि माझे मिस्टर पण अ, व्यवस्थित बोलायला लागले.
अरे वाह ताई! खूप छान.
हो आणि दादांनी जी सेवा दिली ना ती परत चालू केली मी.
कुठल्या दादांनी?
अ, हे आपले प्रदीप दादांनी.
तुम्ही गेलेला मठात?
हो, मठात गेले होते ना मी.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
मी एकदा अनुभव शेअर केला होता ताई.
हो ना ताई. हो, हो, हो.
हो.
अ, तुमचं नाव आहे ना माझ्याकडे जयश्री ताई ना?
हो, हो.
हां, हां, हां. जातात.
तर मला काल पण जायचं होतं ताई, पण अ, ते कसं आता हे आज पोलिओ होता ना.
हां. हां, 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 हां.
अ, त्याच्यामुळे जम हां, त्याच्यामुळे जमलंच नाही ते.
ड्युटी होती मग?
आणि मला कसं मी किती दिवसाचा ट्राय करते मी, म्हणलं अनुभव शेअर केल्यावर अनुभव परत येतो म्हणे ना तुम्ही सांगता.
अच्छा. येतोच, येतोच ताई.
हां, त्याच्यामुळेच मग मी म्हटलं, की ताई असं बोलल्या तर आपण आहे ना हा अनुभव शेअर करायचा.
खरं. हं. हो, हो, हो.
आणि ताई दोन वेळेस वाचली मी माहिती आहे का, स्वा स्वामींमुळेच वाचली.
कसं काय?
अ, मागच्या वेळेस कोरोनाच्या काळात नाही ते तर वेगळं होतं, तुम्हाला सांगितलं ना, ते वेगळं होतं.
हां, हां. ते हां. बरोबर. हो, हो, हो. हां, हां. हं.
सांगू का तो अनुभव?
सांगा, सांगा ना.
हां. अ, म्हणजे कोरोना काळामध्ये पहिलाच कोरोना दोन हजार एकोणावीसला वीस वीसला.
हां. हं, हं.
हां, तर तेव्हाच लागलं आणि त्या पिरियडमध्ये म्हणजे ड्युट्या होत्या ना आमच्या असे अ, दाखवायचं होतं पेशंट कोरोना कोणाला झाला काय असं.
हो, हो. हो, हो.
तर मग ते माझ्या समोर घराच्या समोरच एक अ, पेशंट वारलं होतं कोरोनाने.
अरे बापरे!
तर मग मी ते दाखवायला गेले होते, तरी डॉक्टर मला म्हणायचे की तुम्ही कुठं हात लावू नका.
हां.
पण मला म्हणजे माझ्या मनात नव्हतं ते की कोरोना आहे म्हणून. मी म्हणायचे काही पण सांगते तू उगं. असं म्हणजे <chuckles> माझ्या असं मनात राहायचं की ते काही सांगतेत म्हटलं.
अरे बापरे!
म्हणून मी अ, मी काही तिथं हे केलंच नाही, म्हणजे एवढी जपतच नव्हते.
हां, हां. हां, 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 हां.
हां. मग मला एक दिवस काय झालं ताई, मी अ, अंघोळ करायला बसले आणि फक्त एकच मग्गा अंगावर टाकला, तर माझा श्वासच बंद झाला.
हं, हं. हां. बाई गं!
इतकं श्वास बंद झाला की मला म्हणजे अ, कपडे पण घालता येईना, उठता येईना. मी अधुरच म्हणजे ते पाणी थोडंसंच घेतलं आणि असं हा हे करत होते, म्हणजे एकदम याचा माणूस कसं हप-हप करतं, तसं करत होते ताई मी.
हां, हां, हां. हो, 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 हो.
आणि मग अ, उठले मी तशीच गडबडीत, अर्धे कपडे घातले, अर्धे घातले नाही, तशीच उठले.
हं, हं. हां.
आणि अगोदर दुसऱ्या मजल्यावर जाऊन बसले, म्हणजे उन्हात. ते ऐकलं होतं ना मी उन्हात बसायचं, गरम पाणी प्यायचं.
हं. हो, हो. हो, हो.
मी मोबाईल घेऊन गेले सोबत आणि माझे मिस्टर आणि मी बोलत नव्हते.
खरं आहे. हं. अच्छा. हां, हां.
म्हणजे आता घरी असल्यामुळे सगळ्यांना ते बंद होतं ना सगळं.
बरोबर. हो, हो, हो.
मग हां, मग अ, मी वरती गेले तरी मग म्हणलं लावू का नको फोन, लावू का नको, त्यांना मी फोन लावला.
हां, हां.
म्हणलं मला असा-असा त्रास होतोय, तुम्ही लवकर गरम पाणी घेऊन वरती या.
हं, हं.
त्यांनी गरम पाणी केलं आणि मला वरती आणून दिलं.
हं.
पण माझं काही अ, म्हणजे व्यवस्थितच व्हायना. मला असं उठता येईना, म्हणजे श्वासच घेता येईना ताई.
अरे बापरे! हां, हां.
एवढा त्रास होऊ लागला मला. आणि मग मी काय केलं, दोन चार दिवस असे काढले कसे तरी.
हं.
पण ताई तुम्हाला काय सांगावं, मला दोन मुलं, मी ते एक अनुभव ऐकला होता तुमचा, ते दोन मुली त्या ता- आईची किती सेवा करत होत्या कोरोनात.
हो, हो, हो. आईला मरणाच्या दारातनं आणलं त्यांनी.
मला इतकं अक्षरशः रडले ताई मी खरंच.
हां.
म्हणजे त्या ताईनी एवढं काही पुण्य केलं असेल की त्यांच्या पदरी अशा दोन मुली इतक्या चांगल्या दिल्या.
हो, खरं मुलगा नव्हता त्यांना.
हां, त्या आणि स्वयंसेविकरी पण आहे ना त्या मठामध्ये.
बरोबर. हो, हो, हो.
हां. तर मला इतकं रडू आलं ताई की मला कोणीच नव्हतं ताई.
आई गं! हां, हां.
अक्षरशः म्हणजे माझं जीवनच असं आहे की मला ना कोणीच नाही.
बापरे!
इतकं फक्त स्वामी आणि माझी ती रेणुका माता एवढेच आहे दोघं, बाकी मला कोणीच नाही आतापर्यंत.
नाही ताई, सगळे तुमचे होतील. तुम्ही एवढं टेन्शन नका घेऊ.
नाही ताई, अ, तुम्हाला सांगते ना, तर मी चार दिवस असे काढले, मी त्यांचा स्वयंपाक करायचे, सगळ्यांचे कपडे पण धुवायचे आणि स्वतःसाठी म्हणजे जेवण जात नव्हतं, मला वास येत नव्हतं.
हं. हं.
मला एवढी ॲलर्जी आहे की कशाचा वास आला ना तरी मला शिंका येत्या.
बाई गं! हं, हं.
आणि त्यावेळेस असं होतं की मला काही पण करा तुम्ही, वासच येत नव्हता, चव पण नव्हती लागत, वास नाही.
हं. बापरे!
माझी एक मैत्रीण आहे, तर ती सेंट आणला होता तिनं, सेंट मारला तिनं सगळ्या अंगावर माझ्या सगळं, तरी पण मला काहीच नाही, असं वासच येत नव्हता.
हं, हं. हं. बापरे!
हां, आणि रात्रीची मी ताई एकटीच उठायची, कधी पण वाफ घ्यायचे, गरम पाणी मीच बनवायचे, पण माझ्यावर लक्षच देत नव्हतं कोणी.
बापरे! बघा.
मग असा एक महिना गेला ताई त्याच्यामध्ये. मी तरी त्यांना म्हटलं की म्हणलं मला आहे ना कोरोना झालेला आहे म्हणलं.
हां, हां.
तर ते म्हणे हो कोरोना झाला असता तर आम्ही काम केलं असतं का, म्हणलं तुम्ही कोणीच काही करत नाही, मग मलाच करावं लागतं ना म्हणलं ते.
हं. बरोबर.
आणि तुझ्या हातचं खातो म्हणे आम्ही, तर आम्हाला पण झालं असतं म्हणे, असं बोलले ते बरं.
बघा. हां.
आणि मग मी म्हटलं एक काम करा, मला ना तुम्ही घाटीतच ॲडमिट करा म्हटलं. तर घाटीमध्ये गेल्यावर म्हणजे बरेच लोक गेलेत ना, तर मला म्हणे त्या घाटीमध्ये, औरंगाबादच्या घाटीमध्ये मारतात लोक असं तसं.
हां.
मी म्हटलं मग मला गंगापूरच्या घाटीत ऍडमिट करा.
हो. हां, हां.
माझी नणंद होती तिथंच. मी म्हटलं त्या ताई मला देत राहते म्हटलं, बघते म्हटलं त्या माझ्याकडं.
हां.
तर मग ते काय म्हणे, अगोदर कसं हे काय ज्यांचे जेवढे संपर्कात आले तेवढ्यांना घेऊन जायचे ना.
हो, हो, हो.
तर मग मी म्हणलं मला काय म्हणे, दोन मुलं दोन ठिकाणी ठेवतील, मला एका ठिकाणी ठेवतील, तुला एका ठिकाणी ठेवतील, म्हणजे किती तुझ्या एकटीमुळं आमचं किती नुकसान आहे.
अगं बाई! असं कोणी बोलतं का घरातलं?
हो बघा ना, असे बोलले ताई ते मला.
हां, हां.
आणि मग माझी ती मैत्रीण यायची ना मला माझ्याकडे, मग तिला मी बोलले की मला कोरोना झालेला आहे, तुम्ही माझ्याकडे येऊच नका म्हणलं, घरातच येऊ नका.
हां. हं. हं.
तरी ती नाहीच म्हणायची. ती म्हणे तुम्हाला दुसरं कोणीच नाही म्हणे माझ्याशिवाय.
हं, हं. हं, हं.
ती मला ज्वारीची भाकर आणून द्यायची, म्हणजे मला जे आवडतं ना चटण्या वगैरे ते सगळं करून द्यायची, म्हणजे असं नाही तर हे तरी खाईल म्हणून.
हां, हां, हां.
पण मला ती जेवणच जात नव्हतं ताई.
हो, हो. नाही जात ना त्यावेळेला ताई.
हो, जेवणच जात नव्हतं. पण ती इतकं म्हणजे खूप केलं तिनं मला, हातपाय दाबायची माझे, तिचे मुलं पण येऊन बसायचे.
हां.
मग मी त्यांना पण म्हटलं, म्हणलं मी ना हॉस्पिटललाच जाते. तर ते छोटा मुलगा होता तिचा दहा अकरा वर्षात, तो मला कसं म्हणतो म्हणे, आत्या तुम्हाला जर हॉस्पिटलला टाकलं तर माझ्या पप्पाची ड्युटी चालू आहे म्हणे, कोणाची ड्युटी चालू नाही, ते सिक्युरिटीमध्ये आहे ना.
हं. हं. हां. हां. हां, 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 हां.
तर म्हणे माझ्या पप्पाचीच ड्युटी चालू आहे फक्त, आणि आम्ही तुमच्या संपर्कात आहे, मग आम्हाला पण घेऊन जातील. तर मला इतकं रडू आलं ना ताई तसं म्हटल्याबरोबर.
हां. हां.
म्हटलं मी माझ्या एकटीसाठी एवढ्या सगळ्यांना कसं काय धोक्यात घालू शकते म्हटलं.
बरोबर आहे. हो, हो, हो.
असं म्हटलं. आणि अ, सगळं सोडून दिलं आणि मी माझे काम करायचे.
हं.
स्वामीचा फोटो दिलेला होता मला एक, म्हणजे असं एक जणी ना की तुझ्या घरात असे वाद होतेत म्हणे, तू स्वामी सेवा कर.
हां, हां.
पण मी ते देवीचं करायचे, मी इतकं स्वामीचं करतच नव्हते.
हं, हं.
म्हणजे मला काय वाटायचं की स्वामी सेवा जर केली, स्वामी स्वभाव स्वभाव कडक आहे स्वामींचा, आपल्याकडे काही चुकलं तर जास्त कमी होईल.
हो, हो, हो. हां. हो.
आणि मी पहिले ऐकून नव्हते ताई की स्वामींचं जर काही चुकलं ना तर पागल होतीत लोक.
हं. <chuckles> नाही, नाही, नाही. बिलकुल नाही असं काही. <chuckles>
म्हणून मी पण मग फोटो होता माझ्याकडे फक्त. पण मग ते काय आपण जरी स्वामींना बघितलं नाही, पण स्वामी एकदा जर घरात आले ना तर स्वामी आपला म्हणजे हा साथ सोडतच नाही.
हां. हां. नाही सोडत. कसं बोललात? खरं आहे.
म्हणजे स्वामीमुळेच मग वाचले ना मी, कारण स्वामी स्वतः नाही आले ना, पण त्या मैत्रिणीच्या रूपात तरी त्यांनी.
हो. कुठल्या ना कुठल्या रूपात पाठवतात स्वामी कोणाला ना कोणाला.
हो, तर तेच ना, मग त्या आल्या ना त्यांच मी आणखी सुद्धा आमची इतकी मैत्री घट्ट आहे ताई.
अरे वाह!
इतकं म्हणजे मी ना, मला बहीण पण नाही आणि भाऊ आहेत तीन, तर ते कोणीच मला काही जास्त बोलत नाही, काही नाही, व्यसनी आहेत जास्त.
हां.
आणि वडील आता दोन हजार चौदा मध्ये वारले.
हां, हां. अरे बापरे! हां, हां.
हा, आणि आई आहे तर आई पण स्वभाव कडक आहे आईचा, थोडं काही बोललं की ती चिडचिड करती.
हां, हां, हां.
माहेर कसं पाहिजे ताई, की आपण तिथं गेलो ना, हा तिथं गेलो म्हणजे आपण सगळं विसरलो पाहिजे.
हो, प्रेमळ पाहिजे.
आणि माझं असं आहे ताई, मी जर तिच्याकडे गेले ना तर आणखी भर पडती माझ्या दुःखामध्ये.
हो, कसं बोललात? हां. अगं बाई!
म्हणून मग मी तिला पण बोलत नाही जास्त. आठवण येते तिची मला रोज, असं वाटतं भेटावं जावा, पण मग पण ती तसं स्वभावच तिचा असा आहे ना.
खरं आहे. हो.
त्याच्यामुळे बोलता येत नाही. पण स्वामीमुळं मी खरंच वाचले ताई.
मग स्वामी आई सगळ्यांची आई आहे ताई.
हो खरंच ना ताई, खरंच मला इतकं म्हणजे आणि तुमचे ते YouTubeवर ऐकू ऐकू Swami Om चॅनल ऐकूनच मी अ, जास्त भक्ती करायला लागली.
हं. मग बिलकुल असं दुःखी राहू नका ताई बिलकुल.
म्हणजे सेवा जास्त होती माझ्याकडून.
स्वामी तुमच्या जीवनात आलेत ना, तर काही टेन्शन घेऊ नका.
नाही ताई, आता थोडेसे माझे मिस्टर पण खूप ड्रिंक करायचे ना, तर अ, खूप असं म्हणजे फरक पडला.
हां, हां, हां.
मी तारक मंत्राचं तीर्थ बनवते आणि सगळ्यांना घरात पण शिंपते आणि त्यांना पण देते सगळ्यांना.
हां, हां. अरे वाह!
हां, मुलं थोडे आता माझा मुलगा दहावीचे पेपर द्यायला तयार नव्हता.
अगो बाई!
हो ना, मग मी स्वामीला विनंती केली, म्हटलं स्वामी असं कसं म्हणलं, हा असं का बरं करतो? तर आता लगेच पेपरला गेला आणि ताई त्यांनी म्हणजे श- अं, शाळेत जाऊच नाही लागला ना तो, दहावीला गेला तसा, पण तरी त्याने पेपर सोडला.
अरे वाह! हो, हो, हो.
मला म्हणतो सोपा गेला म्हणे.
अरे वाह! अरे वाह!
हो ना, मी रोज म्हणजे असं स्वामीला विनंती करते. दुसरं काय आहे ताई, दोन दोन मुलं आहेत, त्यांचं चांगलं व्हावं असं वाटतंय.
हं. खरंच. आपली काय अपेक्षा असते ताई?
हं. मग
ते सुखी तर आपण सुखी.
आणि नवऱ्याकडून पण ताई काहीच अपेक्षा नसती ना. जरी त्यांनी एक टायमाचं जेवण दिलं आणि दुसऱ्या टायमाला नसलं तरी चालतं, पण प्रेमाचे दोन शब्द, थोडं विचारपूस केली.
अगदी. खरंय, खरंय. प्रेमाचे दोन शब्द. अगदी, अगदी. खरं बोलल्या ताई.
मग पण मग कसं आहे, काही काहींना नाही कळत. माझे ते मिस्टरांचा स्वभाव थोडासा हेच आहे. म्हणजे ते म्हणते तुला मी जीव लावतो, पण मी तुला जर बोलून दाखवलं तर तू माझ्या डोक्यावर बसशील म्हणून.
हं. <laughs> मग असं बोललेत ना, मग काय संपलं तिथे. म्हणजे त्यांचं आहेच प्रेम.
हो, पण पहिल्यापेक्षा पहिल्यापेक्षा खूप फरक पडला ताई. तर मला स्वामींना तीच विनंती आहे की मुलांमध्ये पण फरक पडू द्या आणि नवऱ्यामध्ये तर खूपच पडला, तर आणखी पडू द्या.
मग. हं. होणारच, होणारच ताई. काय पाहिजे ताई, हे वाक्य म्हटल्याबरोबर सगळं संपलं ताई.
हां, कारण ड्रिंक लगेच बंद झाली.
काहीच अजून अपेक्षा करू नका.
तेच ना, आणि स्वामींना तेच म्हणते मी, कधी कधी मला जीवारच येत आहे स्वामी सेवा करायची, पण मी काय करते लगेच तुमचं चॅनल ओपन करते आणि अनुभव ऐकते, मग परत असं एनर्जी येते.
हं. हं. हां. हां. कसं छान सांगते.
कुठं हां, कारण कधी कधी असं वाटतंय ना, किती काम करतात बाकीच्या आणि त्याच्यातून वेळ काढून स्वामी सेवा करतात.
हां. खरं आहे.
हं, मग आपण नाही करू शकत का असं वाटतंय.
केलंच पाहिजे. अगदी बरोबर बोललात ताई. खूप छान.
तेच ना.
हं. मी शेअर करते हां ताई.
हो हो ताई. आणि ताई एक मिनिट हा.
बोला ना.
मला ते पंधरा तारखेला मी तुम्हाला फोन करत होते ना, आणि मला प्रॉब्लेम आला होता.
हां.
मग मी म्हटलं स्वामी म्हणजे मला इतकं न- छंद लागलाय ते स्वामींचा, तर मला असं विचित्र वाटलं.
हां, हां.
म्हटलं स्वामी तुम्ही आता आ- सात दिवस मला तुमच्यापासून वेगळं ठेवू लागले म्हटलं. आणि गुरुवार होता त्या दिवशी, आरतीला जात असते मी गुरुवारी.
हां, हां, हां.
तर म्हटलं स्वामी मला आता आरती पण नाही काहीच नाही, अशी त्यांच्या समोर बसून रडते मी हा.
हां, हां. आई गं! हं.
आणि ते फोटो समोरून ताई आपण अगरबत्ती लावल्यावर ते अं, धूर कसं निघतोय अगरबत्तीचा, आणि सेम मी अगरबत्ती लावलेली नव्हती, काहीच नव्हती, तरी पण पूर्ण निघू लागला तिथून असा इतकं.
हो, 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 हो. अगो बाई!
हा, आणि मी म्हटलं स्वामी तुम्ही आहे असं सांगताय की मी आहे ना, तू कशाला काळजी करते.
हां, हां, हां. <chuckles>
इतकं म्हणजे मला असं हे वाटलं.
हं.
आणि रोज अ, रोज मला असं गाडीवर दिसतंय. मी जाते ना रस्त्यानं आणि गाडीवर दिसलं की इतका आनंद होतो.
हां. हं.
म्हणजे स्वामी सोबत आहेत असं वाटतंय आपल्याला.
हं. खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
तेच. हो ताई. श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ वाटला ताई. ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.